पण हे बघून कोण तुम्हाला काही चांगलं म्हणणार नाही. हे बघून असं टाइमपासलाच घेणार आहेत आणि हा बाबा काहीतरी हा वेड्यासारखं करतोय म्हणून ते बघणार आहेत. किती व्हिडिओ असतील, आपण त्या मुला मुलीचं नाव पण माहीत नाही, पण आपण तरी काय करतोय आता नावच ठेवतोय त्यांना की अरे हे का करतायत असं. ते काय जी लीगल ॲक्शन असेल ती घेतली जाईल.
पुण्यातील तरुणांकडून रील्स बनवण्यासाठी जीवघेणा स्टंट करण्याचा एक व्हिडिओ तयार करण्यात आला आणि आता तो व्हिडिओ सोशल मीडियावर आज दिवसभर फिरतोय. याच विषयी बोलण्यासाठी माझ्यासोबत आहे रील स्टार अथर्व सुदामे. खरं तर जो व्हिडिओ तूही पाहिलाय, काय कशा प्रकारे बघतो त्या व्हिडिओच्या संदर्भात?
नाही, मी खरं तर असा काही सल्ला देण्यासाठी किंवा असं काही मोठा नाही, मी त्यांचा मित्र म्हणूनच सांगेन की असं करून काही उपयोग नाही. हे आपण काय फक्त लाईक्स आणि व्ह्यूजसाठी करतोय, पण हे बघून कोण तुम्हाला काही चांगलं म्हणणार नाही. हे बघून असं टाइमपासलाच घेणार आहेत आणि हा बाबा काहीतरी हा वेड्यासारखं करतोय म्हणून ते बघणार आहेत. त्यामुळे आपल्याला हे जीव आपण आप जीव घेणं हे काहीतरी करण्यापेक्षा आपण हे माध्यम लोकांचा जीव वाचवण्यासाठी, त्यांना मनोरंजन करून त्यांचा जीव आनंदी घालवण्यासाठी काहीतरी याचा वापर करू शकतो. त्यामुळे ह्याचा वापर जर तुम्ही व्यवस्थित केला तर लोक लोकांनाही तुम्ही आवडताल आणि लोक तुम्हाला चांगलं म्हणतील. पण हे करून तुम्हाला नक्कीच कोणी चांगलं म्हणणार नाही. त्यामुळे तुमचा जर उद्देश हा असेल की तुमचं कौतुक होईल किंवा तुम्हाला खूप लोक पाठ थोपटतील, तर असं नक्कीच होणार नाही. त्यामुळे हे करून काही फायदा नाही आहे.
खरं तर अलीकडच्या काळामध्ये अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ येत आहेत, त्या व्हिडिओबद्दल काय वाटतं? कारण तूही अनेक बघितले असतील. आत्ताचा हा व्हिडिओ तर खरंच जीव घेणा म्हणावं लागेल.
नाही, तेच की हे का करतायत तर बेसिकली की आपल्याला व्ह्यूज आणि लाईक्स आणि या सगळ्या गोष्टी पाहिजे की जे आपल्याला रेकग्निशन मिळतं लगेच सोशल मीडियावर. पण त्याचा खरंच किती उपयोग होतो आपल्यालाही माहिती की आपण बघतो, आपल्याला त्या मुलाचं नाव पण माहीत नाही. आपण एवढ्या व्हिडिओ बघितल्या, किती व्हिडिओ असतील, आपण त्या मुला मुलीचं नाव पण माहीत नाही, पण आपण तरी काय करतोय आता नावच ठेवतोय त्यांना की अरे हे का करतायत असं. त्यामुळे त्यांनी चांगलं काहीच झालेलं नाहीये. त्या म्हणजे हेच झालंय की अरे हे मूर्ख आहेत, त्यांच्यावर टीकाच होतीये. त्यामुळे जर तुम्ही चांगलं केलं तर लोक तुम्हाला तुमचे व्हिडिओ शेअर करतील आणि चांगल्या ह्यानी काहीतरी लोक बघतील तुमच्याकडे. पण असं करून चांगलं तर नक्कीच होणार नाहीये.
खरं तर हे सोशल मीडिया माध्यम आहे, त्या माध्यमातून अनेक लोकांपर्यंत वेगवेगळा संदेश दिला जाऊ शकतो. याचही माध्यमातून तू त्यांना काय सांगशील?
नाही, तेच की आजूबाजूला काय चाललंय, उलट आता एवढ्या गोष्टी चालल्यात त्या माध्यमातून आपण सांगू शकतो की ह्या गोष्टी टाळा. तर आता जे खरंच सोशल मीडियावर कॉन्टेंट करतात त्यांना हे सांगावं लागणार आहे की असं सोशल मीडियावर येऊन करू नका. त्यामुळे आता नवीन नवीन हे सुरू व्हायला लागलेलं आहे. पण तेच म्हणलं ना की हे फक्त त्या रेकग्निशन रेकग्निशनसाठी आणि ते दोन मिनटं आपल्याला कोणीतरी बघावं आणि आपले व्ह्यूज आणि लाईक्स वाढावे आपल्या अकाउंटवर ह्याच्यासाठीच आहे. पण ह्यानी फायदा काहीच नाही आणि तुम्हाला चांगलं पण म्हणणार नाही. त्यामुळे कुठेतरी काहीतरी आवडते ती कला वगैरे शिका, ते सादर करा, मग तुमची लोकं नक्कीच पाठ थोपटतील.
फार थोपटतील, बरोबर. पुणे पोलिसांनी या संदर्भात काही महिन्यापूर्वी पोलीस आयुक्त नवीन आले, त्यांनी या संदर्भात सांगितलं होतं की असे व्हिडिओ स्टंट करू नका किंवा कारवाई करू. त्याही नंतर असे व्हिडिओ येत आहेत.
नाही, मग त्यांच्यावर आता कारवाई होईल मला वाटते, कारण का जर असं हे करत असतील तर ते काय जी लिगल ॲक्शन असेल ती घेतली जाईल. आणि त्यांच्या पालकांनी हे याच्यावर लक्ष दिलं पाहिजे की बाबा आपला मुलगा मुलगी काय करतंय, कारण का हे कशासाठी करतंय, या सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजे. आता आपल्या त्या नजरेस येत आहेत त्यामुळे आपण याच्यावर चर्चा करतोय ते चांगलं आहे, पण आपण करून काय उपयोग नाही. त्यांना हे कळायला पाहिजे की हे चुकीचं आहे आणि ते थांबायला पाहिजे.
खरं तर तुझे अनेक तुझे रील्स स्टार म्हणून ओळख आहे, तुझ्या माध्यमातून अनेक लोकांपर्यंत वेगवेगळे संदेश तू देत असतो त्या माध्यमातून. खरं तर असे अनेक व्हिडिओ करण्याव्यतिरिक्त असे व्हिडिओ करण्यावर मुलं भर देतात, काय मानसिकता खरं तर त्यांच्या असते मध्ये?
मानसिकता म्हणलं ना की ते हेच पाहिजे की बाबा मला लोकांनी बघावं आणि मला माझं कौतुक करावं, माझे व्ह्यूज वाढावेत, लाईक्स वाढावेत, हीच मानसिकता आहे.
हां,
आता जे सोशल मीडियावर इतकं इझी झालेलं आहे, पण ते तुम्ही कुठल्या प्रकारे वाढवून घेतात. आपल्याला आता तसं बघायला गेलं तर इंस्टाग्रामवर काही फालतूपणा कमी होत नाही, खूप फालतूपणा असतो, पण त्याच्यात काही चांगले पण करत असतात, काहीतरी वे वेड्यासारखे पण करत असतात. पण ते वेड्यासारखे करणारे त्यांचं किती जण नाव घेतात, ते किती दिवस टिकतात, हे तुम्ही सगळं बघा. जर तुम्हाला खरंच खूप वर्ष करायचं असेल तर तुम्हाला पहिलं तुमचा जीव महत्त्वाचा आहे, त्यामुळे जीव धोक्यात टाकून तर तुम्ही काय कायमचं करू शकणार नाही. त्यामुळे हे असलं तर करून काय फायदा नाही आहे. आणि मी हेच सांगेन, बघू मी काही सुचली तर त्याच्यावर व्हिडिओ पण करीन की असं हे करू नका किंवा ह्यांनी काहीच होत नाही अशा ह्यांनी. पण जसं मी सांगितलं तसं हे रेकग्निशनसाठी जर करत असाल तर तुम्हाला अजिबात मिळणार नाही, उलट तुमचं नाव खराबच होईल.
खरं तर जीव घेणं आता स्टंट मी तुम्ही म्हटलं की जीव ह्याच्यातून अनेक व्हिडिओ दोन दिवसापूर्वी एका मुलीचा एक झाला की ती गाडी शिकत होती आणि ती गाडी खाली गेली आणि आत्ता ह्याच्यातून जीवाचीही भीती आहे, तीही न करता असं केलं जातं.
गाडी
कसं सोशल मीडियाचा हा वापर चुकीचा आहे.
तेच म्हणले, चुकीचाच वापर आहे, म्हणजे ह्याला काही अर्थ नाही आहे.
हां,
तुम्ही काय करताय की ते गाडी मागं घेऊन हे करताय, मग ती व्हिडिओ कशाला काढायची जर का तुम्हाला गाडी येत नसेल, काय जे काय असेल ते. ते म्हणलं तसं की त्याचा काही फायदा नाहीच आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी टाळा आणि जे काय चांगले तेवढं करा.
खरं तर आजचा तर व्हिडिओ भयानक आहे. स्टंट म्हणजे एका हाताने ते उचलणं किंवा त्यातून जीव जायचीच जास्त शक्यता आहे.
हो,
मोठी इमारत होती ती.
ते आता ते म्हणलं ना की ते का करतात ती लोक आपल्याला माहीत नाहीये, पण आपण एवढंच सांगू शकतो की नका करू, त्याच्यातनं काहीच फायदा नाहीये, तुमचाच तोटा आहे.
खरं तर हां, रील स्टार करणाऱ्यांना काही संदेश देशील तू? कारण तू अनेक रील्स केलेले आहेत, त्यातून तू लोकांना संदेश दिलेला आहे. तर आता यापुढे खरं तर अशा गोष्टी नाही घडायला पाहिजे, जीव जाण्याची दाट शक्यता असते. अशा काय संदेश देशील तू?
नाही, मी मगाशी म्हणलं तसंच एवढाच संदेश आहे की जे तुम्हाला आवडते ते पहिलं शिका. हे स्टंट वगैरे हे काही शिकणं किंवा हे ह्या गोष्टी करून म्हणलं ना की तुम्हाला एक दोन दिवसापुरतं कोणतरी बघेल, नंतर तुम्हाला कोणी विचारणारही नाही. त्यामुळे हे करून तुमचा फायदा काहीच नाही आयुष्यात, तुमचं नाव पण होणार नाही, तुम्हाला कोणी विचारणार नाही, नावच ठेवणार आहेत. त्यामुळे हे काय करून उपयोग नाही आहे. जे काही चांगलं असेल ते शिका, तुम्हाला लोक नक्कीच प्रेम ते करतील.
नक्कीच आपण पाहतोय की असे रिस्क करू नका, कारण जे लोकांना हवंय ते केलं तर लोक तुमच्यावर प्रेम करतील असं या ठिकाणी अथर्वचं म्हणणं आहे. त्यामुळे असे स्टंट केलं तर जीवाला जास्त धोका असतो. Cameraman Adarsh Sachin Jadhav, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.